नमस्कार मित्रांनो, Rani Tailoring Classमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, ही काठपदरची साडी आहे आणि त्याच्यावरचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे आणि त्याची आपल्याला डिझाईन शिवायची आहे. तर ती डिझाईन कशी शिवायची हे शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, इथं छाती आहे चौतीसची, शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, तर बघू शकता, आणि दोन इंच घेतलेली आहे शिलाई मार्जिन. तर इथे आपल्याला घ्यायची आहे गळ्याची रुंदी आणि उंची. तर गळ्याची रुंदी घेतली आहे अडीच इंच आणि उंची घेतली आहे साडेनऊ इंच आणि ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा इंच, एक इंच मी शिलाईसाठी घेतलेला आहे. आणि आता आपल्याला खालच्या बाजूला पण अडीच इंच गळ्याची रुंदी घेऊन असा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघा, थोडंसं मी पाव इंच आतल्या बाजूने घेतला आहे आणि पाव इंच बाहेरच्या बाजूने आपल्याला इथे या पद्धतीने पान गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर आपले.
तर इथे तुम्ही गळ्याचा आकार कमी जास्त करू शकता. तर बघा, मी इथे फिक्स मार्किंग केलेली आहे. तर हा गळा आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. जशी आपण निळ्या खडूने मार्किंग केली त्याच्यावरनं मी कट केलेलं आहे. तर आता आपल्याला गळा शिवायला घ्यायचा आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस मी दोन्ही एकत्रच कट करत असते. तर आपल्याला पाव इंच अंतरावरनं शिलाई मारून घ्यायची आहे. तर एकसारखी शिलाई मारायची, कमी जास्त होऊन द्यायची नाही. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे दाब शिलाई. तर या पद्धतीने दाब शिलाई द्यायची आहे. तर अशी दाब शिलाई दिल्यामुळे आपला जो गळ्याचा आकार आहे तो आहे तसा येतो, त्याचा शेप बिघडत नाही, म्हणून आपल्याला अशी दाब शिलाई द्यायची. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर वरनं पण मी इथे दाब शिलाई मारून घेतलेली आहे आणि पूर्ण अस्तर आपल्याला आता इथे जोडून घ्यायचं आहे. आता इथे लावायची आहे लेस. तर मी इथे कॉन्ट्रास्ट कलरची लेस वापरलेली आहे, म्हणजे साडीचा कलर ऑरेंज आहे तर मी ऑरेंज कलरची लेस वापरली. तर तुम्ही इथे गोल्डन लेस वापरली तरी चालेल. तर आपल्याला पानगळ्याला अशी पूर्ण लेस लावून घ्यायची आणि डबल शिलाई मारायची.
तर इथे मी सव्वा तीन इंचच्या अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर त्याची आपल्याला डिझाईन बनवायची. तर ह्या पट्ट्या आपल्याला अशा एकाला एक जोडून घ्यायच्यात आणि आपण जसं फ्रिलला करतो त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर मी अशा पट्ट्या दोन ते तीन जोडून घेतलेल्या आहेत आणि अशी आपल्याला कडनी शिलाई मारून घ्यायची. तर शिलाई पण एकसारखीच मारायची, कमी जास्त होऊन द्यायचं नाहीये. तर आपली इथे पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. ती आता आपल्याला सुलट करून घ्यायची आहे. सुलट करण्याच्या आधी असा जर जास्तीचा कपडा असेल तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि अशी उलटी सुई घालून ती नॉट सरळ करून घ्यायची आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी सरळ करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला नंतर याच्यावर इस्त्री फिरवायची आहे, म्हणजे आपल्याला प्लेट्स करायला सोपं जातं. तर इस्त्री करण्याच्या आधी ही जी शिलाई असते ती आपल्याला मध्यभागी घ्यायची असते, एक साईडला घ्यायची नाही. एक साईडला घेतली तर आपली फ्रिल अशी नीट येणार नाही. तर मी इथे फ्रिल पण बनवायला घेतलेला आहे. तर फ्रिल बनवताना आपल्याला असं मध्यभागी शिलाई मारायची आणि एकसारख्या प्लेट्स करून घ्यायच्यात. तर इथे मी पूर्ण प्लेट्स बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता पूर्ण प्लेट्स बनवून झालेले आहेत आणि आता आपल्याला ह्या प्लेट्स गळ्याला पुरतात का हे बघायचं आहे. तर इथे उलट सुलट प्लेट घातल्यामुळे मी मध्यभागापासून सुरुवात केली आहे की पुरते का नाही ते बघितलं, पण थोडं दोन्ही बाजूला कमी पडतंय तर आपल्याला तेवढंच पट्टी बनवून नंतर जॉईंट द्यायचा आहे. तर कपडा कमी होता म्हणून त्याला जास्त जॉईंट आलेले आहेत. तुमच्याकडे जर कपडा जास्त असेल तर तुम्ही सुरुवातीला जास्त अशी पट्टी बनवून जास्त जास्तीची अशी फ्रिल बनवून घ्या. तर इथं पानगळ्याला जरा फ्रिल लावणं जरा अवघडच जातंय. गोल गळा किंवा मटका गळा असा असेल तर खूप पटकन लावता येते. तर हा पानगळा आहे तर त्याच्यामुळे जरा फ्रिल लावायला अवघड जातंय, पण आपल्याला लावायचीच आहे. तर बघा मी इथे एका बाजूला लावली आहे आणि डबल शिलाई घेतली. नंतर तसंच आपल्याला फिरून दुसऱ्याही बाजूला लावून घ्यायचे.
याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला आपल्याला फ्रिल लावून घ्यायची आहे. तर आपली फ्रिल लावून झालेली आहे. तर आता आपल्याला साईडला पण लेस लावून घ्यायची. तर बघा या पद्धतीने आपल्याला लेस लावायची आहे. फ्रिलवर जाईल म्हणून मी असं थोडंसं फ्रिलवरती धरून लेस लावून घेतली. तर बघा व्यवस्थित लावायची आहे. आपल्याला फ्रिलवर शिलाई येऊन द्यायची नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर आपल्याला फूल बनवायचा आहे. तर हा मी साडीतला कपडा काढला होता. हा कपडा खरं तर मी फ्रिलसाठी काढला होता, पण तो कपडा जरासा कमी पडला म्हणून म्हटलं की आपण फुलंच बनवावं. तर आपल्याला मी असे चौकोन करून घेतले आहेत आणि त्याचा आपल्याला असे त्रिकोण करून घ्यायचे आहेत. तर अशी शिलाई मारून घ्यायची. पाहू शकता आपल्याला सहा ते सात पाकळ्या तयार करायच्या आहेत. तर बघा मी इथे सहा पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आपल्याला या पद्धतीने तयार करायचे आहेत आणि जास्त जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे सुई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार पदरी धागा वळून घ्यायचा आहे आणि सुईमध्ये आपल्याला या पद्धतीने एक एक पाकळी ओवून घ्यायची आहे. तर बघू शकता, तरी इथे आपलं फूल तयार झालेलं आहे. मी इथे गोल्डनचे मणी वापरले आहेत फुलामध्ये, कारण आपल्याला साईडला पण गोल्डन मणीच वापरायचे आहेत म्हणून मी फुलाला पण गोल्डन मणी वापरलेत. मध्ये मोठा मणी वापरलेला आहे आणि साईडनी छोटे छोटे मणी घेतलेले आहेत. तर खूप छान असं आपलं फूल तयार झालेलं आहे आणि आपल्याला ह्याला सुईच्या मदतीने असं लावून घ्यायचंय, बरोबर मध्यभागी लावायचा आहे. तर आपला गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे गोल्डन मणी लावायचे. तर त्याआधी आपण बॅक पूर्ण तयार करून घेऊयात. बॅकला टक्स मारून नेहमीप्रमाणे कमरेची पट्टी लावून घ्यायची. तर असे माझ्याकडे गोल्डन मणी आहेत ते आपल्याला इथे लावायचे आहेत. तर बघू शकता मी इथे चार पदरी धागा सुईमध्ये वळून घेतलेला आहे आणि असे या पद्धतीने आपल्याला एक एक गोल्डन मणी लावून घ्यायचा आहे.
असंच मणी आपल्याला पूर्ण गळ्याला लावायचा आहे. तर याच्या मागं मेहनत पण खूप आहे. शिवण्यापेक्षा हे मणी लावण्यात जास्त वेळ जातो, म्हणून ह्याची शिलाई पण जास्त असते. तर मी ह्याची शिलाई पाचशे रुपये घेतलेली आहे. तर माझे इथे दोन ते अडीच तास गेले, कारण मणी लावायलाच खूप वेळ जातो. तर इथे आपले आता पूर्ण मणी लावून होत आलेले आहेत. तर बघू शकता, अशा डिझाईनच्या ब्लाऊजची शिलाई तुमच्या इकडे किती घेतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे आपले पूर्ण मणी लावून झालेले आहेत आणि आपली डिझाईन पण तयार झाली आहे. जर तुमच्या ब्लाऊजला नॉ म्हणजे कस्टमरला नॉट आवडत असेल तर तुम्ही नॉट पण लावून घेऊ शकता. तर आपल्या डिझाईनचा फायनल लुक बघू शकता. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील ते पण नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच वेगवेगळ्या डिझाईन किंवा ब्लाऊज शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.